हो सर मुंबईमध्ये एक पुढे आलेला आहे आणि तुमच्याच पक्षाचे नेते उपनेते की त्यांना वाचवण्याचा प्रयत्न तर सरकारकडे माझी चर्चा पोलिसांबरोबर झाली सकाळी खरं म्हणजे कायद्यासमोर सगळे समान सरकार समोर समोर देखील सगळ्या घटना एक समानतेने आम्ही पाहतो त्यामुळे ही घटना जी आहे याला काही वेगळा न्याय मिळतो लागणार नाही एक वेगळा नियम नाही जे होईल ते कायदेशीर होईल घालण्याचं था काम पोलीस करणार नाही आणि कुणालाही वाचवण्याचं काम पोलीस करणार नाही झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे दुःखद आहे आणि म्हणून या घटना वारंवार होऊ नये यासाठी देखील शासन म्हणून नक्कीच यामध्ये गृह विभाग नक्की उपाययोजना करेल परंतु या केसमध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही एवढंच मी या सांगतो कायद्यासमोर सर्व सांगतो विरोधी पक्षाकडे काय तिथं काम नाही त्यामुळे पहिली गोष्ट तर असं समजण्याचं कारणच नाही की या घटनेमध्ये कोण कुणाला पाठीशी घाली जरी तो कार्यकर्ता शिवसेना पक्षाचा असला तरी सुद्धा सर्वांना समान न्याय लागू करण्याचं काम आपलं सरकार या राज्यामध्ये सर्वसामान्य माणसाचं सरकार आहे आणि या राज्यामध्ये सर्वांना समान न्याय देण्याचा देने देण्याची भूमिका सरकारच्या बैठक झाली का रात्री माहितीच्या लेटरची बैठक झालेली आहे विधान परिषद ठरलेली आहे विधान परिषद विधान परिषदेच्या निवडणुका नऊ जागा आमच्या आहेत माहितीच्या आम्ही नऊ जागा जो मुंबई में रन का जो घटना जो हुई है बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है दुखद है और मैंने पुलिस के साथ बात की है मेरी बातचीत हुई है इसमें कोई भी हो उसको एक नजरिए से देखा जाएगा किसी को भी बख्शा नहीं जाएगा कानूनी कार्रवाई जो है वो सख्त की जाएगी नियम के अनुसार तो जो भी हो कानून के सामने सब बराबर है शापोर में सर बांध आई है 150 रुपए से क्या जानकारी है सर म्हणजे काँग्रेसला ते म्हणण्याचं अधिकारच नाही जसं आपण म्हणतो सोड बी खाके चली बिल्ली हचको अशा प्रकारचं काँग्रेसच्या काळात मध्ये किती घोटाळे झाले कॉमन वेल्थ घोटाळा कोल्सा घोटाळा ऑगस्टचा कुठला तो 2जी स्कॅम कोळसा घोटाळा चारा घोटाळा शेणाचा घोटाळा किती घोटाळे झाले नॅशनल हेराल्डचा घोटाळा सगळे घोटाळ्यांची मालिका तेवढी होती कि दोन हजार चौदा तोंड काळा करून टाकलं दोन हजार एकोणीस ला पण त्यांना तेच भोगावं लागलं दोन हजार चोवीस ला पण त्यांना तेच करावं लागलं म्हणजे जनतेने त्यांना घरी बसवलं हो याचं कारण त्यांनी बघा काँग्रेस

डाग लागलेला नाही घोटाळ्याचा डाग लावू शकले नाही आणि म्हणून काँग्रेसला घोटाळ्यावर करप्शन वर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही